नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की गेल्या काही दिवसांपासून मी जाहिरात विभागाची व्हिडिओ लावतोय. जाहिरात विभागात जो भोंगळ कारभार सुरू आहे, जनतेच्या जीवाशी जो खेळ सुरू आहे असं म्हणता येणार नाही, कारण की महानगरपालिका प्रत्येक वेळेला जनतेच्या जीवाशी खेळते, त्याचं हे नवीन प्रकरण नाहीये. परंतु एक लुटमार अधिकारी अनधिकृत बांधकामामध्ये त्यांनी लुटमार केली तर जाहिरात विभागामध्ये लुटमार करतोय. अनधिकृत बांधकामाच्या विभागामध्ये होते तेव्हा भूमाफियांना साथ दिली, आता जाहिरात विभागामध्ये राहून ते जाहिरात फलकचे जे कॉन्ट्रॅक्टर आहेत किंवा बिल्डर, अनधिकृत जाहिरात फलक लावणाऱ्या बिल्डरांना साथ दिली जाते. त्याचं नाव म्हटलं गेलं तर अजित मुठे साहेब. अजित मुठे साहेब यांना आधी अनधिकृत बांधकामामध्ये चार्ज होता, बहुतेकदा त्यांचं नाव समोर आलं. अनधिकृत बांधकाम त्यांच्या ते असताना हिसाबाच्या बाहेर झालेले आहेत, ज्याच्यावर त्यांनी काही याच्यावरती कारवाई केली, काही याच्यामध्ये कुठलीही कारवाई केली. त्याचप्रमाणे आम्ही जेव्हा पत्र दिलं, पत्र दिल्यानंतर त्यांनी थोडी तत्परता दाखवली आणि जे धोकादायक जाहिराती होत्या म्हणजे स्कायवॉकच्या वरच्या जाहिराती, काही बाहुळा साईडच्या जाहिराती, त्या सगळ्या काढून टाकल्या. परंतु गुन्हा दाखल करायला कुठेतरी मागं पुढं करतात आहे का? कुठेतरी गुन्हा दाखल करायचा नाही का तुम्हाला? हे तुमचे जावई लागतात का? का एका बिल्डरला वाचवण्याचा का प्रयत्न केला जातो इतका? म्हणून मी 14 तारखेला त्यांना पत्र सुद्धा मी दिलेलं आहे, पोलीस प्रशासनाला सुद्धा मी आता पत्र देणार आहे उद्या. आणि मी सरळ स्पष्ट सांगणार आहे की का अजित मुठे साहेब तुम्ही बिल्डरला वाचवताय, का जाकीर आटला वाचवताय, का आरिफ आटला वाचवतात आहे? काही हप्ते बांधलेत का तुमचे? हा माझा सरळ सरळ आरोप आहे. काही हप्ते बांधलेत का जे तुम्ही त्यांना वाचवतात आहे? माझी अजित मुठे साहेबांना एवढीच विनंती आहे की लवकरात लवकर गुन्हे दाखल करा. आणि अजित मुठे साहेबांनी मला असं सांगितलं की मी गुन्हा दाखल करतो पण मला लिगल टीमशी कन्सल्ट करा. आज ज्यांची परवानगी नाही त्याच्यावर त्या बिल्डरवर तरी कमीत कमी शहर विद्रुपीकरणाचा गुन्हा दाखल करा ना. त्याच्यावरती काय त्रास आहे का तुम्हाला की बिल्डरनी काही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवल्या आहेत? आर्थिक कुठेतरी आर्थिक देवाणघेवाण झाली आहे का याच्यामध्ये जी जाहिरात फलक कोसळली आहे त्याच्यामध्ये? माझी अजित मुठे साहेबांना एवढीच विनंती आहे, जर 14 तारखेच्या आधी म्हणजे उद्याचाच एक दिवस आहे, उद्या जर बिल्डरवरती राम राम गंगाराम अशी भूमिका असलेला बिल्डर, मी तुम्हाला ते पण सांगतो, राम राम गंगाराम अशी भूमिका असलेला बिल्डरवरती जर अजित मुठे यांनी गुन्हा दाखल केला नाही तर 14 तारखेला मी आंदोलन करीन शांततेच्या मार्गाने. पहिला दिवस आंदोलनाचा माझा शांततेच्या मार्गाने असतो, दुसऱ्या दिवशीचं मी गॅरंटी घेणार नाही. पोलीस प्रशासनाला पण माझं सांगणं आहे की जो काही दुसऱ्या दिवशी जो काही प्रकार घडेल याला सर्वस्व पालिकेचे अधिकारी जबाबदार असतील. अजित मोठे यांचा मी हार आणि श्रीफळ देऊन दुसऱ्या दिवशी सत्कार करेन. का तर तुम्ही गुलामगिरी ही बिल्डरची करत असल्यामुळे तुमच्यावरती मी फुलाचा हार घालून तुमचा श्रीफळ देऊन सत्कार करेन. जय महाराष्ट्र.